प्रेमात पडलोय की नाही हे ओळखणं काहीसं अवघड नाही. पण मनात एक गोडसर गोंधळ सुरू झाला की तेच खरं प्रेम असतं का? ज्या व्यक्तीकडे बघितल्यावर मन आनंदी होतं, चेहऱ्यावर नकळत हास्य उमटतं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला रस वाटतो, आनंद वाटतो, हे प्रेमातच. तिचं बोलणं, हसणं, चालणं आणि शांत बसणं हे देखील आपल्याला आकर्षित वाटतं किंवा असू शकतं. आपण ज्या व्यक्तीबद्दल सतत विचार करत राहतो ना, अगदी झोपेच्या अर्धा किंवा झोपेतही तिचं नाव कोणीतरी घेतलं तरीही आपल्याला तिचं तिच्याकडे लक्ष जातं. काही वेळ न भेटल्यावर किंवा संपर्क न झाल्यास बेचैनी वाटते. तिच्या भावना, मत आणि नि निर्णय आपल्याला महत्त्वाचे वाटू लागतात. हां, पण ह्याचा अर्थ असाच आपण स्वतःमध्ये बदल करू शकतो केवळ तिच्यासाठी. तिच्या आवडीनिवडी जाणीवपूर्वक समजून घेतो. इतर कुणाशीही बोलली तरी आपल्याला थोडंसं जळतं, पण ते सांगायला लाजही वाटते. तिच्यासोबत भविष्याची कल्पना करणे, लग्न, घर, आयुष्य अशा प्रत्येक रमायणाला सुरुवात होते, हे की नाही? प्रेमात असताना काळ जातो पण जाणवत नाही. वेळ तिच्यासोबत असो वा आठवणी, प्रत्येक क्षण खास वाटतो. प्रेम हे केवळ शरीरात नसून मनाचं, विचारांचं आणि नात्यांचं गूढ असतं. त्यामुळे जर हे सगळं तुमच्याशी जुळत असेल तर नक्कीच तुम्ही प्रेमात पडला आहात. लक्षात घ्या, नक्कीच तुम्ही प्रेमात पडला आहात. तू बोललीस का जग थांबतं, तू हसलीस की काळ माघार घेतो. हा प्रेमाचा धागा लगेचच गुंफतो, प्रेमात पडलो हे मन स्पष्ट सांगतो. तुझ्या नावाने होठ माझे भिजतात, गुपचूप मनात काही गाणी गुंजतात. तुझ्या आठवणीत झोप माझी उडतात, क्षणाला तुझीच ओढ लावतात.